सब आ, काल छत्रपती संभाजी महाराज जयंती होत त्या अनुषंगाने शहरामध्ये बरेचसे मिरवणूक काढले होते एकूण टोटल बावीस मिरवणूक होते ह्याच्यामध्ये एक आ, संगमित्र तरुण मंडल त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी डीजे लावले होते आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितलं होतं की डीजे बिलकुल अलो करणार नाही आता आचारसंहिता चालू आहे आणि त्याच केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते तरीही हे मंडळ मिरवणूक काढले नंतर मिरवणूक काढल्यानंतर जे डीजे मोठ्या प्रमाणामध्ये वाचत होतं आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट होतं जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोहोचलं आणि त्यांना सांगितलं आणि नॉईस मॉनिटर वगैरे रीडिंग घेत होते तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झाला तेव्हा आमचे थाणेदार पोहोचले त्यांना पण समजून सांगितले असं एक दोन तास ते मिरवणूक जे मंडळ होत ते न करता तिथं जागावर थांबले नंतर डीवायएसपी पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले बट अचानक जे मंडळच लोक आहे त्यांनी महाराजाचं जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले आ, तर ते थोडं आम्हाला चांगलं वाटतं नाही डीवायस पण सांगलं की असं करू नका मला आहे तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचंय आम्ही ते नंतर बघू असं पण चर्चा झाला तरी डीवायस तिथं जाऊन हार वगैरे टाकले तरी काय परत लोकांनी थोडं त्यांना अग्रेसिव्ह होत सारखं दिसलंय तर डीवायस पीने फोर्स यूज केले असा एक प्रकार काल झालेले आहे त्याचं जे कायदेशीर कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथे शांतता मीटिंग बोलवले होते काही लोकांनी मला भेटले पण त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे आज काही निवेदन ते सगळं आंदोलन प्लस ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इश्यू झालं आणि लाठी असं पोलिसांचं आहे, आहे। आ, सब, आ, तर ही एन्क्वायरी आम्ही ऍडिशनल एस पी अप्लिकेशन जे दिलेले अर्ज एन्क्वायरी त्याच्यावरती आम्ही एक ॲडिशनल एस पीकडे पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेले आहे जे आहे त्या सत्य आम्ही काढून त्याचा रिपोर्ट आम्ही सादर करू धन्यवाद आहे तेच हो ते ते फॅक्ट ते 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 आहे आता आम्ही ते चौकशी करायची आता मला भेटले की त्यांना मार असं टोटल तिथे एवढं लोक नव्हते बट आम्ही कॅमेरा मध्ये सगळं कॅप्चर झाले त्याच्यावरती आम्ही चौकशी करू अर्ज त्यांनी दिलेले आहे त्याच्यावरती एन्क्वायरी होत धन्यवाद